राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका केसचा निकाल आहे राजस्थानमधल्या आणि ती केस तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यातले बारकावे सांगणं आपलं काम आहे. इंटरेस्टिंग केस आहे, लक्षात घ्या. राजेंद्र चांदमल बोरा, राजस्थान कोटा, मोठं शहर आहे कोटा. त्या कोट्यामधला व्यापारी, नुसतं व्यापारी नाही तो मोठं चांगलं बाबा, त्याच्या पन्नास साठ सत्तर लाख रुपयाचे दागिने असतील असं ज्वेलर्स, म्हणजे सोन्याचं दुकान होतं त्यांचं, त्यांचा व्यवसायच तो ज्वेलर्स राजेंद्र बोरा. प्रामाणिकपणे रात्री साडेदहा अकरापर्यंत ते दुकान चालवायचे आणि ते साडेदहाला घरी जायचे. त्यांची मंडळी आहे, बायको आहे गायत्री आणि एक मुलगी आहे अठरा वर्षाची, नाव आहे पलक. मुलगा बाहेर आहे, म्हणजे शिकण्या शिक्ष शिक्षणासाठी बाहेर आहे. तर आता ही बायको गायत्री आणि पोरगी ही घरात ग घरीच राहायची आपली शिकून बिकून, ते दुकानात काय त्यांचं काम नाही. पण त्याचे वडील चांदमल आणि राजेंद्र हे दोघंजण बापल्या दुकान सांभाळायचे, बाकी सगळे त्यांच्याकडे कामगार वगैरे सगळं असतात, तुम्हाला सगळं माहिती विषय. तीन डिसेंबर दोन हजार वीसचा दिवस उजाडला. या तीन डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी साधारण ते दुकान बिकान सगळं बंद करून साडेदहा वाजता घरी गेले. अकरा वाजता अकरा वाजता घरी गेले तर त्यांना दरवाजा उघडा दिसला. आत गेले इकडे तिकडे, अरे दरवाजा उघडा कसं काय बुवा आता. आतल्या बेडरूममध्ये नग्न अवस्थेत वीस वर्ष अठरा वर्षाच्या मुलीचा पलकचा मृतदेह पडलेला. इकडं बायको रक्ताच्या हरळ्यात पडली, पोरगी खलास, बायको खलास. बघितलं त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य बघितलं, चक्कर येऊन पडले. म्हातारं जरा वयस्कर असल्यामुळे त्यांनी जरा डोकं लावलं, म्हणले पोलीस केस आहे. त्यांनी पोलीसला फोन केला, राजस्थान पोलीसची गाडी आली, थांबलं. त्यांनी सगळी विषय काय नीट अभ्यास केला. त्याचा विषय असा होता, तिथले जे पोलीस अधिकारी पी आय ते आले, त्यांनी बघितली परिस्थिती, इतका भयानक पद्धतीने दोघीला मारलं होतं की लोखंडी सळीने आठ आठ दहा दहा वार मेंदूत केले होते दोघींच्या पण. त्याच्यानंतर कपाट उचकटलेली दिसत होती, यांच्या दा हिरे हिरेच्या अंगठ्या वगैरे होत्या, ते ती मोठी लोक होते समजा, त्या गायब होत्या. दुसरी परिस्थिती, पोरींच्या सगळ्या मांड्यांना रक्त लागलेलं, भयानक अशा पद्धतीचा अत्याचार तिच्यावर केलेला होता. तिच्या हात आणि त्या बोटाची नखाची की त्या चांबडी गोळा झाली होती, मग तिने प्रतिकार किती केला असेल बघा. ती जी गुन्हेगारी त्याची कातडीची चांबडी, त्याचा डी एन ए सापडतो ते नाखात. ती पोलीसची केसचा विषय तुम्हाला आतलं नाही कळायचं, तिच्या आतमध्ये ते बोटात ते चांबडीत होतं. फॉरेन्सिकवाल्याला बोलावलं, डॉग स्क्वॉड बोलावलं, महिला पोलीस होत्या, सगळं त्यांनी व्यवस्थित पंचनामा केला, बॉडी पी एमला पाठवल्या. पोलीस दलावर प्रचंड द दबाव आला, सगळीकडे पेपरला बातम्या, हे ते काय करतात पोलीस असं तसं हे.
सी सी टी व्हीचं डिस्क कुठं ठेवली होती, सी सी टी व्ही होता त्यांच्या घराला, तो पाहिला तर ती डिस्क गायब होती. किती हुशार असून चोर. त्याच्यानंतर त्या म्हणजे तुम्ही घरात सगळं तुम्ही चेकिंग करा आणि काय चोरी झाली हे बघा. तर ते जे राजेंद्र बोरा आहेत त्यांनी सांगितलं शेहेचाळीस लाख रुपयाचं सोनं गायब आहे. म्हणजे त्याच्या घरात दुकानात काही घरात काही माल असतो ते विटा आणण्यात जाते, सोन्याचा विषय वेगळा असतो, नंतर ते दागिने बनावं लागतात. शेहेचाळीस लाख रुपयाचं सोनं गायब आहे आणि तीस लाख पन्नास हजार रुपये एवढी कॅश गायब आहे. त्यांनी सांगितलं, सगळं रिपोर्टमध्ये लिहून घेतलं. बरं, म्हणजे जवळजवळ कुटीला गंडा घातला होता आणि शिवाय त्या मुलीवर अत्याचार केला होता. फॉरेन्सिकला फॉ पहिला रिपोर्ट आला फॉरेन्सिकचा. फॉरेन्सिक म्हणजे रसायन श तज्ज्ञ म्हणा एखादा, पी एम केल्यानंतर तीन जणांनी अत्याचार त्या मुलीचे केल्याचं डिटेन झालं. दुसरी गोष्ट, त्यांचे डी एन ए मिळाले, दोघा जणांचे, एका जणांचे नाही मिळाले. अजून एक गोष्ट, पहिले अत्याचार केल्यानंतर त्याला डोक्यात जबरी काहीतरी लोखंडी वस्तूने मारहाण केली असेल जड एखाद्या, असं एक निष्कर्ष निघाला. बरं ठीक. पोलिसांचे इतकं प्रेशर, त्यांनी सगळ्या टीम कामाला लावल्या, काय विषय काय नाही. पी एम करून दुसऱ्या दिवशी पोस्टमार्टम होतं. आता हे जे पी आहेत बघा, पोलिसाची नजर कशी असते आणि आता जे पोलीस सेवा आहेत त्यांनी त्या गोष्ट लक्षात घ्या. त्यांनी असं डोकं लावलं की आपल्याला एक छोटासा क्लू पाहिजे काहीतरी, कुठलाच गुन्हेगार परफेक्ट नाही, काहीतरी क्लू असेल, काहीतरी क्लू असेल. मग परत ह्याच्याकडे गेला फॉरेन्सिकवाला, म्हणजे पी एम झालं त्यांना फोन केला पी आयने, म्हणजे काही क्लू वगैरे काही काय नाही म्हणले, कपडे आहेत बॉडीच्या, बॉडीचे कपडे आहेत फक्त, म्हणले दुसरं काय क्लू असणार आहे, दुसरं सगळा रिपोर्ट मी व्यवस्थित दिलेला आहे. म्हणले रुमाल, पुरुषी रुमाल, म्हणले पुरुषी रुमाल, लेडीज आहे ती अठरा वर्षाची मुलगी, ती पुरुषी रुमाल कशाला पाहिजे? हा मला सर एका म्हणजे पुरुषी रुमाल म्हणजे मोठा रुमाल हा तिच्या गळ्यात ओरडू नये म्हणून गळ्यात ठासला होता, तो गळ्यातून काढला म्हणले आम्ही, तो रुमाल ताब्यात घेतला पोलिसांनी पहिल्यांदा महत्त्वाचं, आणि त्या रुमालानेच कार्यक्रम राबवला. ध्यानात ठेवा, किती वर्षात तरी वरून बघणार आहे, एवढं आत एखाद्याचं लेकराला वाईट नजर इतका अत्याचार केले, कोटी रुपये मिळून बी त्याचा जीव घेतला आहे, त्यांचं ते अत्याचार केल्यात, काय होतं विषय बघा. आता रुमालाने रुमालाचा वास त्याला दिला, किती श्वान म्हणजे श्वान पथकाला ते तेवढ्या तेवढ्याच गुठ म्हणायचं, लय लांब जात नव्हतं. बरं जाऊन द्या म्हणले ती तिथं. आणि डिस्क जो काढतोय सी सी टी व्हीची, म्हणजे ग त्याला सगळी माहिती असली पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी दोन्हींचा मायलेकीचा अंत्यविधी होता, अग्निद्याचा कार्यक्रम, सगळे लांब लांबून त्यांचे पाहुणे रावळे मोठाले लोक आलेले सगळी मोठमोठे. राजेंद्र शांतीलाल राजेंद्र चांदमल बोरा, आग्न द्यायच्या टायमाला कोण किती रडतंय, दुसमुसतंय, कोणाचं कसं कोणाचं कसं. हे पी आहेत ना ते पाहुणे रावळे आहेत, थोडे उंच सगळे दिसतील असे शांत, फक्त सगळ्यांचे चेहरे की बाबा माणूस तर जवळचा आहे, मग तो माणूस कदाचित चान्स डगात गोळी येऊ शकतो, बघू तर का सगळं ते बघत असताना आता ती पोलीस अधिकारी ज्यावेळेस असा असा प्रयत्न करतो ना एखादा, फक्त ॲक्टिव्ह, हां ती फक्त खुर्ची बसून आज किती हप्ता आलेलं कुणाचं, याला किती का त्याला टाका, तो श्रीमंत आहे का, घ्या आतमध्ये त्याला, त्या एकूण एवढे एवढं कबूल करा. असली शाटोपट करण्यापेक्षा त्यांनी जर त्या ठरवलं की काय हे केस अशा प्रकारे मारल्या, अशा प्रकारे याची हत्या झाली, याचं मी शोधच लावेल, त्यांनी जर पोलिसांनी मदत प्रयत्न चालू केले ना, त्याला दोन गोष्टी सपोर्ट करतात. तुम्हाला सांगतो, हे आतलं जे तुम्हाला कळायचं नाही, जे मेलाय त्याचा आत्मा त्याला सपोर्ट करतो, लक्षात घ्या. आणि दुसरं म्हणजे नियती त्याला सपोर्ट करतो. हां, त्याच्यामुळं तो म्हणलेलं आहे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, असा विषय. पोलीस आपलं निहार ते पी आय बघत आहे बघत आहे बघत आहे, आपलं काय दहा पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स पोलिसाला खरं बनवतो. पोलिसाच्या नजरेतून एक गोष्ट सुटली नाही. मस्तवाल मीना नावाचा नोकर, वॉचमन, वॉचमनचीच कपडे त्याला, तो रडत रडत आला, साब साब साब, मॅडम मॅडम मॅडम, रडला बिचारा. आणि म्हणलं लय मोकळा म्हणून रडतोय बा, वॉचमन रडतोय काय, बरं बरं. वॉचमॅनमध्ये काय आरसाड्यातली गंमत असते थोडी, ती काय लय वळवळ करीत नाही, दोन चार ठेवून दिली तरी पोलिसांनी. तो काय मोठ्या लोकांच्या उभा राहतो का, तिथून पाया पडला, थोडा रडला, एवढल्यावानी केलं, थोडा साईडला झाला मागं सगळ्याच्या, की बरोबर हे पोलीस अधिकारी पी आय ते चलत चलत त्याच्या शेजारी उभे राहिले. आता हे काय सिव्हिल ड्रेसवर नव्हते, सिव्हिलवर ते शेजारी उभा राहिले. हमारे रिश्तेदार थे, पोली पोलीस अधिकारी त्याला हमारे रिश्तेदार थे. तो बोलला काहीतरी, बोलला की त्याचा दहा रुपयाचा गंध त्यांनी कॅच केला की माणूस वॉचमन प्यायला आहे. त्या आईला हो दहा रुपये माहिती येतो काय, संशय पोलिसाची जाते याला, सोपं नाही ती, संशय गेला काय हरकत आहे, काही का ना नियतीची साथ असते. ती पी आयने लगेच कॉन्स्टेबल दटावली, कॉ कॉन्स्टेबल तयार तर आलो तिथे ऑर्डरवर कार्यक्रम चालतो पोलिसांचा, दोघं जण वॉचवर दोन दिवस करेक्ट. आणि ध्यानात ठेवा, नजरेखाली राहून द्या, चुकून प्लेनला चुकून रेल्वे स्टेशनला हे गेले नाही पाहिजे, लक्षात घ्या, लगेच उचलायची मग, पण वॉचवर राहून द्या. ठीक आहे. आठ तासाची ड्युटी, दोन वॉचमन रिपोर्ट आणला, म्हणले हा जो मस्तवाल मी नाही लय ऐश करतोय, ही घटना घडल्यापासून दोन दिवस झालं ते नुसतं बिर्याणी खाते हाय फाय, पाचशे सहाशे रुपयाची हैदराबाद बिर्याणी तसलं हानीत आहे. स्कॉच पितोय म्हणला हा, आठशे रुपयाला क्वार्टर आहे. पहिले ही दिशा हानीत असेल, आठशेची क्वार्टर पितोय, पैसे येतात कुठून? म्हणले अजून ब्याऐंशी हजार रुपयाचा आयफोन खरेदी केला याने, पे येते. त्याला म्हणले बहुतेक आपली गोळी ढगात न जाता निशाण्यावर लागायला लागली या. म्हणजे अजून कोणाबरोबर? कोण नाही म्हणले, एकटाच असतो पण लय ऐश करतोय म्हणले हा. मग काय उचला पालखी, उचलली ना गाड्याला, हा त्याची तिरडी उचलली असं धरून चाला पालखी म्हणण्यापेक्षा उचलला त्याला आणलं. मग आता ती वॉचमॅन हे पोलीस, तुम्हाला माहिती आहे ना कसा कार्यक्रम आहे. हां हां लय जाड बिथाड, अजिबात आवाज रडला काय कानला काय रक्त हागला काय काही कळत नाही कोणाला. आणि हे सगळं कायद्यात बसत नाही म्हणून मी तुम्हाला सांगत नाही खरं. हां पण ती आतल्या त्यात लय वेगळं असतं, ज्यांनी ठोकलं त्यांना माहिती आहे कशी काय ठोकीत ते अवघड आहे. त्यांनी तर पाच दहा मिनटं बघित आईला म्हणलं नको बाई हे मार नका बा, मी सगळं सांगतो. त्यांनी पहिलं नाव घेतलं लोकेश मीना. मला कोण आहे? सक्का भाऊ आहे, उचला. त्यांनी रातोरात पोलिसांनी लोकेश मीना उचलला. विषय असा केला, खरं सांग म्हणले काय भानगडी, काय केलं कसं केलं, इंटरेस्टिंग आहे. त्या मस्तवाल मीना आणि त्याचा भाऊ लोकेश मीना म्हणला आम्ही कोटा, राजस्थानच्या कोटा शहरापासून अडतीस चाळीस किलोमीटर आमचं गाव होतं. आईवडील वारल्याच्या पुढं आम्हाला रा अशी रोषणाई शिर शहरात राहायचं असला लय नाद म्हणला. आम्ही गावाकडे शेती नको काय नको काय नको. अठरा लाख रुपयाला आम्ही वडिलांची जमीन आम्ही तिघा भावांनी मिळून विकली. बरं सख्खे भाऊ, बरं विकू. अजून सहा सहा लाख वाटून घेतलं. बरं सहा लाखाचं आता ही घटना त्यांनी दोन हजार वीसला केली आणि विषय चालले दोन हजार एकोणीसचा. काय केलं सहा लाखाचं? सहा लाखात ह्या तिघा भावांनी लग्न काय कुणाच झालेलं नव्हतं, एक व्यसन नाही सोडलं. आजकाल कसं काही एक दहा रुपयेपेक्षा भयानक व्यसन, बाईपेक्षाही भयानक व्यसन असं एक आता मार्केटमध्ये सध्या लय ही कसलं तरी गेम खेळतात तेव्हा पैसे लावतात बघा, पैसे येतात का जातात का, लय गेमात प्रकार आहेत. आणि याला सरकारी पाठिंबा देणार आहे. सरकारी पाठिंबा म्हणजे सरकारच्या नियमाच्या अंतर्गत राहून तो कार्यक्रम चालला, त्यांना टॅक्स जातोय. वाट लागली पोरांची फार. नवीन तरुणाला त्यातलं कळा ना आउट. हे इतके भयानक त्याला तर विरोध केला कोणी, इतके म्हणजे व्यसन भयानक येते, विरोध केला आईबापाची हत्या करतात पोरं, इतकं भयानक व्यसन येते. हाय ही प्रॉपर्टी कमावली सुद्धा घालून टाकणार आहेत पोरं ह्याच्या पायी, ज्यांच्या बापांचं दुर्लक्ष आहे पोरांच्याकडं. बघा तुम्ही काय होतंय ते. हां ह्याच्या नादी नका लागू म्हणा, लय वेगवेगळ्या प्रकारच्या गेम आहे बघा कसल्या तरी, असा विषय येतो. तस त्यात काय घालवलं, त्याच्यानंतर खाणं पिणं तर आलंच, दारू आलं, हे आलं, चमडी के दिवाणी आलं, सगळे चाला कुठं काय लागतंय. अहो एवढी एवढी मोठी भरलेली गंगा नदी सुद्धा आटती, एवढी नदीत काय थोडं पाणी असतं का, ती सुद्धा आटती. ही तर पैसा आहे. वाट लागली फार, पैसे संपले, पैसे संपले काय लौकिक सांगतात का पैसे, चांगली सात आठ महिने ऐश केली. आणि मग म्हणला ती चमचमीत खाणं, सुगंधी खाणं, हाय फाय खाणं, दारून हेन तेन, घरी आल्या पैसे संपल्या कोण कुत्रा राहणार. मग घरचे तुकडं कुठं गोड लागत त्यात, करायचं काय. मग यांनी सांगितलं की आपण जसं जगत आलो का त्याची त्यांना सवय लागली शरीराला, ह्या सर शरीराला सवय जशी लावताल तसं ते लागणारच आहे. म्हणला आपण असंच जगायचं, दोन नंबर करून जगायचं, कुठंतरी चोऱ्या माऱ्या, कुठं रात्रीचं कुणाला तरी लुटायचं, असलं न चालू केलं. म्हणले तसं नाही, मोठा ड डल्ला मारायचा. आले कोटा शहरात, म्हणले ह्यो जो ज्वेलरी राजेंद्र याला लुटायचा. म्हणले सिक्युरिटी बघितली का, गन बघितली का, ती गोळ्या घालीन. म्हणले घरात काही सोनं असन काय असन असं म्हणून त्यांनी तिथं नोकरी पकडली. दोन तीन महिने रेकी व्यवस्थित करून त्या घरच्यांशी त्याचं व्यवस्थित ओळख बिळख ही करून घेतली. का हा ते गारी नसताना जरी हा गेला तर त्यांनी दरवाजा उघडला पाहिजे म्हणून ते प्लॅनिंग होतं. आणि नोकर आपलाच वॉचमॅन आलाय म्हणल्यावर हे ज्या गायत्री मॅडम आहेत तिने दरवाजा उघडला. त्यावेळेस हे तिघं भाऊ आत गेले, त्या मुलीवर आईच्या समोर त्यांनी सांगितलं, आईला बांधून टाकून आईच्या समोर बेडवर त्या मुलीच्या तिघांनी बलात्कार केला. काय त्या माऊलीला वाटलं असेल, पण तेवढं करून थांबले नाही तर लोखंडी गज नेले होते लपून, मांडीपासून इथपर्यंत असे सरळ ठेवला होता इथं, त्याच्यामुळे ते दिसून आलं नाही. तर दोन लोखंडी रॉडनी दोन दोन सव्वा दोन फुटाचा एक होता, त्यांनी त्या मुलीला आईच्या समोर मारलं. आलं तर अत्याचार बी केले, आईच्या समोर डोकं फोडून मारलं. स्वतःचा जीव लेकरू जात असताना त्या आईला काय वाटलं असं विचार करून बघा तुम्ही. अशी दुनिया निघाली या. आणि ही ती तिला मारून झाल्यानंतर आईला मारलं. आणि मग चाव्या कुठं ठेवल्यात माहिती आहे, डिस्क कुठं असते सी सी टी व्हीची माहिती ती काढून घेतली. इकडं सगळे ते दागिनं घेतलं, तुमचं ते सोन्याच्या विटा घेतल्या, पैसे घेतलं, खुश झाले. तिघंजण गेले निघून. दोन दिवसात तिसऱ्या दिवशी पोलिसांनी पकडले, दोनच दिवसात पकडले, लक्षात घ्या. अग्नि इतकी एवढी बी म्हणजे आती नसावं कुठं. हा, आणि तिथं बोरा म्हणल्यावर तिथं जैन जैन आहेत. जैन म्हणजे सोपा समजा अहिंसा परमधर्म, त्यांच्या मागे विशिष्ट ताकद असते का, ते दुसऱ्या मानाचं प्राण्याला कापून त्याचा रक्तमांस खात नाहीत, असा विषय असतो. ही भयानक घटना. ह्या घटनेत हे तीन आरोपी संपूर्ण केस त्या पी आय आहेत ना, त्यांनी व्यवस्थित केस बांधली, कोर्टात हजर केली. दोन हजार वीसला केस चालू झाली. आत्ता ते ह्या आठवड्यात चार पाच दिवसापूर्वी त्या केसचा निकाल आला, म्हणून तुम्हाला मी केस सांगतो, ही निकाल आला. तर राजस्थानमधील कोटा न्यायालयाने, जिल्हा जिल्हा न्यायालयाने त्यांच्यावरचे पुरावे बिरावे सगळं बघता त्यांना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. अंमलबजावणी नाही त्यांना ठेवा, फाशीची शिक्षा सुनावली या. आता विषय असा आहे की ही केस जर सुप्रीम कोर्टात गेली तर मला एक असं वाटतं बरं का, कोर्टाचा विषय वेगळा असतो, ते मान्य आदरणीय कोर्ट असतं. ही सजा, फाशीची सजा जन्मठेपेत परावर्तित होईल असं मला वाटतं. याचं कारण म्हणजे हजारो केसेसमध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्यांचं वय, त्यांचं आमचं असं ते चुकून झालं, धन आम नशीच्या आमला खाली झालं, लाखलपडी असते ते, तुम्हाला आतलं कळायचं नाही. पण ते कसं त्यामुळे मग विश्वास कमी होतो सर्वसामान्य माणसाचा कोर्टावरचा असा विषय. त्यांना काही फरक पडत नाही, ती आपली एस सीमधले मान त्यांचा काय बुवा, पण ते संविधानाचा आदर करून ह्यांना खपावली पाहिजेत, ती लोकांचं पैसे नाही जगवले पाहिजेत असली, असं मला वाटतं. बघू काय होईल ती, पण कोर्टाने फाशीची सजा सुनावली हे मात्र नक्की. रामकृष्ण हरी माऊली.